तर आहे ना मित्रांनो, आपण आज मोठ्याने जाळी टाकायला आलोय नदीला. पाणी कमी झाले, रोडपर्यंत पाणी होतं वरती, आता खाली गेलं नदीपर्यंत. तर आज मोठ्याने जाळी टाकणार आहे आणि बारखाली पण टाकणार आहे. तर बघू आपण सकाळ काय गावते ते. संध्याकाळी टाकायला आलोय, तर सकाळ बघू. तर चला सकाळच. तरी ना आपली जाळी झाल्या सोडून, खालच्या बाजूला मोठ्याने सोडल्यात आणि वरच्या बाजूला बारीक मासे जाळी सोडल्यात बारीक माशासाठी. तर आपल्याला भेटले पण हे थोडेसे कालवणापुरते, दाखवतो तुम्हाला. तर आहे ना यो शिंगट्या मासा आहे, मळ्या मासा आणि खवले, आणि याला याला वाळंजी म्हणतात किंवा गुगळी पण म्हणतात याला. चांगले साईजचे मळे भेटले आपल्याला कालवणासाठी. तर चला आता सकाळ आल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला बाकीचे काय गावतीन ते. तर आता येऊन पोहोचलो नदीला. तर आपण कालच्या संध्याकाळी मोठ्या जाळी टाकल्यात ना, तर ती जाळी काढायला आलोय. तर चला आधी जाळी जा बघायला काय आहे का नाही मासे. बारखाली वरच्या बाजूला सोडलेले तुम्हाला तर माहिती आहे, तरी पण बघू मोठे.
94.3 मैं हूं RJ Neena. This is the Fever Breakfast Show.
मोठ्या जाळाचे फुगे आहेत या, म्हणजे थर्माकॉल येते इथून असे तिथपर्यंत. तर चला जाळ काढून घेऊ आधी, असं इथून असं तिथपर्यंत आहे. चला काढून घेऊ आधी जाळे आपण. तर आहे ना मोठ्या जाळ्याला आपल्याला काहीच नाही भेटलं, सगळं मोकळंच आहे. चला आता बारीक जाळ्या का जाऊ. आता बारीक जाळ्याला काय भेटते का बारखानले मासे. शिंगटे पडलेले बारखानले जाळ्याला आपल्याला शिंगटे, दुसरे अजून कानुशीचे पिल्ले बारखानले, परत एक शिंगटे आपल्याला. बरेच मासे गावले तरी. हे बघा इथे या शिंगट्या, खेकडे पण बारखानले पडल्यात आणि कानुशे, परत शिंगटे आणि इकडं खवल्या मासामध्ये तोय. तर चला काढून घेऊ. वाम भेटलेले आपल्याला एक चांगले साईजचे बघा. खाली शिंगटे पण आहे अजून. चला काढून घेऊ.
तर आशा गेली ती जाळी टाकायला, तर तिला बघू आपण कोणच्या मासे गावल्यात. तर तिला एक पोपट मासा गावलेला आहे बघा. तर आहे ना आपण आता पिंजरा लावायला चालू आहे आणि एक पिंजरा घेतला तो लावायला आणि बाकीचे लावलेले कालच्याला ते काढणार आहे. त्याच्यात बघू आपण किती चिलापी आल्यात. बघा एक पिंजरा घेतलेला आहे मी टुप्पो. त्याला ना असे दरवाजे असतात, हे असे दरवाजे असतात. मग त्याच्यातून आतमध्ये गेल्याच्या नंतर दोन दरवाजे असतात त्याला, एक पलीकडे साईडने एक अलीकडून. तर चला आता लावू आधी, मग तो बघायचा त्या चिलाप्या आहेत का नाही त्याच्यात. तर आहे ना मित्रांनो, आपण इथे कालच्याला पिंजरा लावलेला आहे चिलापे मासे पकडण्यासाठी. बघू कुठं दिसतात का नाही. तर आपण बघू आता ते पिंजरे काढून. पुढं एकच लावलं आहे. भरपूर आले चिलापे बरं का मित्रांनो आपल्याला. इथं भरणार आहेत. लगेच अडचणीमध्ये आला, त्यामुळे काय तुम्हाला नीट दाखवता नाही येणार. काही चांगली साईजची चिलापी आली. गांजो लावून घ्यायचं आधी.
या पिंजऱ्यात बऱ्याच गावल्या तरी आपल्याला 4-5 किलो गावल्यात. तर चला आता दुसऱ्या पिंजऱ्याकडे जाऊ आपण. दुसरा लावला खालच्या साईडला तिकडं ना भरपूर चिलाप्या गावल्या आपल्याला याच्यामध्ये. फार टाकले भिजून आख एवढ्या अडचणीमध्ये लावला तो पिंजरा. तर चला आता खालच्या साईडला एक पिंजरा इथं बघू. तर नाही इथं एक लावला इथं बघू आपण आता पिंजरा. चिल्लापे मासे आले आता, लय काटेन बिटे लय. त्याच्यात पण आले आता भरपूर तरी. त्याला काढून घेऊ, हेच पाणी उडीत. हे दुसरा पिंजरा आहे आपला, पहिला तिकडे वरती काढलाय आणि दुसरा आहे आता. याच्यात पण आल्यात, पण मागाच्या जास्त आहेत, याच्यात कमी आहे थोड्या. एकट्याला जमत नाही वाचायला तरी पण.
आपले पिंजरे झाले दोन्ही पण काढून आणि चिलापी पण दाखवतो तुम्हाला किती घाले आपल्या दोन पिंजऱ्यांमध्ये. हे बघा, एवढ्या घाले. तर चला, आता मार्केटला जायचा टाईम पण झाला आहे. तर आहे ना मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नाही करा आणि कमेंट पण करा. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.